वृषभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं सहा मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. चौदा मे या दिवशी गुरु ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. चौदा मे याच दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. तेवीस मे या दिवशी बुध ग्रह पुनश्च आपलं राशी परिवर्तन करतोय आणि तो वृषभ राशीमध्ये येतोय. एकोणतीस मे या दिवशी राहू आणि केतू हे दोन्ही ग्रह राशी परिवर्तन करतायत. राहू ग्रह कुंभ राशीमध्ये येतोय आणि केतू ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे एकतीस मेला शुक्र ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्यामध्ये काही मार्ग निघत नाही आहे. गुरुजी शिक्षण झाले मुलांचं, त्यांना नोकरी नाही आहे. गुरुजी नोकरी लागली आहे परंतु विवाह योग येत नाही आहे. अनेक स्थळं अगदी घरापर्यंत येऊन गेलेत, अगदी येतात, जेवण करतात, नाश्ता पाहुणचार व्यवस्थित करतात आणि उत्तर नाही म्हणून सांगतात. याचबरोबर गुरुजी लग्नाला सात वर्ष दहा वर्ष झाले आहेत, संतती होत नाही आहे, डॉक्टरी इलाज करून झाले, आध्यात्मिक इलाज करून झाले, कधी योग आहे नेमका आमच्या पत्रिकेमध्ये? त्याचबरोबर मी आता नोकरी करतोय सध्या, मला व्यवसाय करायची सुरुवात आहे, मग तो योग माझ्या पत्रिकेत आहे का? मी केलेला योग्य राहील का? मी वाहन घ्यावं का? मी वास्तू घ्यावी का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आहेत ना, हे याचे उत्तरं कुठे मिळणार आहेत तुम्हाला? तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण फोन केला, संपर्क केला तर नक्की आपल्या जीवनातील अडचणी काय होतील, कमी होतील आणि जीवनामध्ये आपला आनंद प्राप्त होणार आहे. वृषभ राशी ही शुक्र ग्रहाची राशी आहे आणि या स्थानाचा स्वामी शुक्र हा ग्रह एकादश स्थानामध्ये म्हणजेच लाभस्थानामध्ये संपूर्ण महिनाभर आहे आणि विशेष म्हणजे तो मीन राशीमध्ये उच्चीच आहे, अत्यंत बलवान आहे आणि लग्नामध्ये सूर्याचा आणि बुधाचा महिन्याच्या उत्तरार्धामध्ये तेवीस मेच्या नंतर बुधादित्य नावाचा राजयोग होतोय आणि चौदा तारखेपर्यंत सूर्यग्रह व्ययामध्ये उच्चीचे आहेत, नंतर ते लग्नात येणार आहे. सूर्यग्रह लग्नी आल्यानंतर महत्त्वाकांक्षा वाढते, विचारांची झेप वाढते, जीवनात प्रगती करावी या दृष्टीनं उत्तरोत्तर चांगले निर्णय घेतले जातात, डोक्यात मेंदूत चांगले विचार सुरू होतात, आपण हे केलं पाहिजे ते, आणि बुद्धीच्या जीवावरती आपण पुढे गेलो पाहिजे अशी विशेष त्यांच्या मनामध्ये इच्छा असते. ही इच्छा नक्की वृषभ राशीच्या जातकांच्या या महिन्यामध्ये पूर्ण होत आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे लग्नी असलेल्या ग्रहाच्या मालकाला उच्चत्व प्राप्त होणे एकादश स्थानामध्ये, त्यामुळे लाभाचे योग हे आपल्यासाठी अतिशय सर्वगुण संपन्न आहे. एका ठिकाणी दोन ठिकाणी नाही, अनेक ठिकाणावरून आपल्याला मदतीचा जो स्रोत आहे, मदतीचा जो मार्ग आहे तो वाढण्याचा योग आहे. फक्त आपली इच्छाशक्ती कमी होऊ देता कामा नये, ते तर सूर्यनारायण तुम्हाला कमी होऊ देणार नाही. तनुभाव हा स्वभावांचा, विचाराचा, राहणीमानामध्ये बदल होणार आहे. अगदी काही राजकीय लोकांच्या भेटीगाठी होतील, त्यांच्याशी संपर्क होईल, त्यांच्याशी परिचय वाढेल, त्यामुळे आनंदाचं वातावरण स्वतःच्या जीवनामध्ये या महिन्यात अनुभवायला मिळेल. द्वितीय स्थानाला धन, नेत्र, वाणी आणि कुटुंबाचं हे स्थान आहे. स्वामी बुध ग्रह हा सहा मे पासून तेवीस मे पर्यंत व्ययात आहे, परंतु तो नंतर लग्नस्थानामध्ये येतो आहे. धनस्थानाचा मालक ज्यावेळेला व्ययात असतो त्यावेळेला स्वतःवरती, स्वतःच्या कुटुंबावरती, स्वतःच्या आरोग्यावरती, विशेष करून डोळ्यांचे विकार असेल, कंठाचे विकार असतील, दातांचे विकार असतील, होटांचे विकार असतील, यावरती खर्च होतो. स्क्रीन, त्याचबरोबर बऱ्याच लोकांना अनेक प्रकारे स्किनचे प्रोडक्ट वापरणं वगैरे त्याच्यावरती ट्रीटमेंटवरती खर्च करायची इच्छा असते, तो होण्याचा विशेष योग या महिन्यामध्ये आलेला आहे. पण मग त्याला किती प्रमाणात खर्च केलं पाहिजे, आपल्या आर्थिक स्थितीचा अंदाज घेऊन तुम्ही त्या दृष्टीने खर्च करा. तेवीस तारखेनंतर त्या खर्चात कमतरता होईल आणि कुटुंबाकडे विशेष लक्ष जे आहे ते तुमचं या महिन्यामध्ये वाढणार आहे. तृतीय स्थानाला उपचय स्थानाबरोबर पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचंही स्थान म्हटलं जातं. इथे मंगळ ग्रह आलेला आहे. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. उपचय स्थानामध्ये नैसर्गिक पापग्रह अत्यंत शक्तिशाली होतात, शक्तिमान होतात. याचा अनुभव तुम्हाला या महिन्यामध्ये येईल वृषभ राशी लोकांना. अगदी एक घाव दोन तुकडे, म्हणजे जे काम आपल्याला अशक्य वाटतं ना ते सुद्धा शक्य होत असतं. कर्तृत्वाला कोणी थांबवण्याचा जरी प्रयत्न केला ना ते थांबवू शकत नाही. ज्या जातकांना लष्करी क्षेत्रामध्ये जायचं आहे, ज्या जातकांना खरेदी विक्रीचा काही व्यापार व्यवसाय, मग तो मसाल्यांच्या व्यापारासंदर्भात असेल, काहींना हॉटेलिंगच्या संदर्भामध्ये असेल, काहींना रासायनिक कंपनी सुरू करण्याच्या याच्यामध्ये असेल, यश येणार आहे त्याच्यामध्ये, अत्यंत भरभक्कम यश येणार आहे. जरी तो कर्क राशीचा असला तरी ते स्थान त्या ग्रहाला मानवतं आणि तिथे ते चांगले फळं देतात. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे, सगळे सुख पाहिले जातात. आता चौदा तारखेपर्यंत तो व्ययात आहे, परंतु तो शक्तिशाली आहे, तो उच्चीचा आहे आणि विशेष म्हणजे त्याच्याकडे पॉवर एवढी आहे की तो व्ययात असून सुद्धा तुमच्या वृषभ राशीच्या लोकांना जे जे मनात हवं आहे त्या त्या गोष्टी तो पूर्ण करण्यासाठी अगदी सक्रिय असतो. कारण काय की जर गुरुजी मला वास्तू घेण्याच्या दृष्टीने काही निर्णय घ्यायचा होता, माझ्या व्ययस्थानातला रवी मला त्रास देईल का, तर अजिबात नाही. हा डोक्याचे विकार, आरोग्याच्या पीडा, बऱ्याच लोकांना रात अंधळेपणा, बऱ्याच लोकांना अचानक दृष्टीचे त्रास, या गोष्टींमध्ये तो थोडासा त्रस्त करतो ना. परंतु आपण जर काळजी घेतली, आहारामध्ये बदल ठेवला, आहारामध्ये चांगलेपणा ठेवला, डॉक्टरांची भेटगाठ ठेवली, मार्गदर्शन ठेवलं तर तो त्रास नाही होणार आहे तुमच्या जीवनामध्ये. परंतु प्रामुख्यानं ज्यावेळेला तो चौदा तारखेनंतर वृषभ राशीमध्ये येईल त्यावेळेला बाकी तो विचारपूर्वक निर्णय घेईल. पण व्ययात असताना तो विचार नाही, एक गाडी आहे तरी दुसरी गाडी घेऊन ठेवेल, एक वाहन आहे दुसरं वाहन घेतलं म्हणून समजायचं, एक वास्तू दुसरी वास्तू घेतली म्हणून समजायची, म्हणजे एकाच्यात समाधानी न राहता सुखासाठी तो मनुष्य पळत असतो, असा अनुभव तुम्ही पहिले काही दिवस घ्याल वृषभ राशीचे लोक. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलं गेलेलं आहे, हे सूतस्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा लग्नस्थानातनं विराजमान होत असताना तो बुधादित्य नावाचा राजयोग पण करणार आहे तेवीस मेच्या नंतर सूर्याबरोबर. मग व्ययात ज्या वेळेला तो राहील त्यावेळेला आपले मुलं हे परदेश गमन करू शकतील. सहा मे ते तेवीस मे पर्यंत त्यांचे जर परदेशात जाण्याच्या दृष्टीने काही डॉक्युमेंट्स, कागदपत्र असेल तर ते परिपूर्ण करून घ्या, ते कंप्लीट होतील. मुलांना बाह्य शिक्षणाबरोबरच तिथे आर्थिकतेचे काही मार्ग निर्माण होणार आहे. संततीच्या दृष्टीनं म्हणाल तर तेवीस तारखेपर्यंत तुम्ही जर चान्स घेतला किंवा मग डॉक्टर इलाज करत असाल, बरेच लोक test tube baby, I V F किंवा अनेक काही गोष्टी करतात, त्यामध्ये थोड्याशा अडथळे अडचणी येऊ शकतील, परंतु तो चान्स तेवीस मे नंतर घेतला तर आपले पैसे वाया जाणार नाही आहे. जे लोक जप साधना करतात त्यांना मी सांगेल तुम्ही बोलू नका, बोलून दाखवू नका कोणाला तुम्ही काय जप करताय, काय अनुष्ठान करताय. आपलं झाकली मूठ ठेवा, म्हणजे ते केलेली साधना तुम्हाला फलदायी होते. षष्टाला रो रोगस्थान म्हटलंय, रिपुस्थान म्हटलंय, या स्थानाचा स्वामी एकादश स्थानात आहे. हे नोकरीचंही स्थान आहे. या महिन्यामध्ये नोकरी ठरलेली अगदी मनासारखी ठरलेली आहे, बढती ठरलेली आहे, पगारवाढ ठरलेली आहे, मोठं पद ठरलेलं आहे. उत्कर्षाच्या दृष्टीने हा कालखंड विचारायलाच नको तुमचा.
नोकरीमध्ये जे लोक तुमच्या विरोधात होते ते तुमच्या बाजूने बोलताय. अजून काय पाहिजे याच्यामध्ये? सगळ्या गोष्टी आनंद आहे सगळ्या गोष्टींचा. सप्तमाला वैवाहिक स्थान म्हटलं गेलेलं आहे, सुख याला जाया भाव म्हटलेला आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह पराक्रमामध्ये. प्रश्नकुंडलीमध्ये किंवा गोचर भ्रमणामध्ये ज्यावेळेला सप्तम स्थानाचा मालक हा तृतीया चतुर्थात असतो त्यावेळेला ह्या लोकांकडनं अडचणी येतात असं सांगितलं जातं. म्हणजेच या सप्तमेशाचा मालक पराक्रमात असल्यामुळे की तुमच्या बहीण भावांकडनं त्यांना मोठेपणा न दिल्यामुळे, त्यांना कमतरता आल्यामुळे, त्यांच्या विचारांमध्ये प्रगल्भता नसल्यामुळे, मॅच्युरिटपणा कमी असल्यामुळे ते विवाह मोडण्याचा प्रयत्न करतात आणि जमवण्याचा योग तिथूनच दाखवतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल, जर आपलं चांगलं होतंय तर आपल्या घरातील कुटुंबातील सदस्याला मोठेपणा दिला तर काही बिघडणार नाही. एक पाऊल तुम्ही कमी घ्या, हे तुम्हाला ज्योतिषशास्त्र सांगताय. याचबरोबर भागीदारीतल्या व्यवसायाच्या दृष्टीने उचललेलं पाऊल अत्यंत चांगलं आहे, धोरणात्मक आहे आणि विचारपूर्वक आहे. अष्टम स्थानाला मृत्यूस्थान, आयुष्याचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा अगदी जवळजवळ बारा तेरा महिन्यानं राशी परिवर्तन करतोय आणि चौदा मेला तो मिथुन राशीमध्ये येऊन विराजमान होतो आहे. मग ज्यावेळेला अष्टमाचा मालक धनस्थानामध्ये जाणं, अचानक अकल्पित धनलाभ प्राप्त होणं, बऱ्याच लोकांना लॉटरीचं तिकीट घेण्याची इच्छा असते, कोणाला शेअर मार्केटमध्ये जाण्याची इच्छा असते, कोणाला एल आय सी विमा कंपन्यांमध्ये पैसे गुंतवणूक करण्याची इच्छा असते, कोणाला सोन्यामध्ये गुंतवणूक असते, कोणाला जमिनीमध्ये. यापैकी कुठल्याही याच्यात वृषभ राशीच्या जातकांनी जर चौदा मेच्या नंतर धनाची गुंतवणूक केली, एक हजार एक टक्का त्याचे रिटर्न्स तुम्हाला मिळण्याचे योग निर्माण झालेले आहेत. शेवट नव्याण्णव पर्सेंटपर्यंत ज्योतिष भविष्य वर्तवता येतं. एक टक्के ज्याला आपण प्रारब्ध म्हणतो ते भगवंताच्या हातात आहे. भाग्यस्थानामध्ये मकर रास आहे आणि याचा स्वामी शनिग्रह हा मीन राशीमध्ये राशी परिवर्तन केलंय नुकतंच, म्हणजेच तो एकादश स्थानात आलेला आहे. मग भाग्येश लाभात म्हणजे केलेली आध्यात्मिक सेवा, मिळालेलं गुरुचं मार्गदर्शन हे लाभात परावर्तित होताना दिसतंय आणि तुमच्या जीवनाचा मार्ग निघताना दिसतोय. दशमाचा मालकही तोच आहे, तोही एकादश स्थानामध्ये गेलाय. त्यामुळे वडिलांचा वडिलोपार्जित व्यवसाय जरी तुम्ही डेव्हलप केला, वडिलोपार्जित व्यवसायाला जर चालना दिली तरी तुम्ही पुढे जाताय ना, यशस्वी होताय. तेलाचा उद्योगधंदा असेल, कडधान्याचा असेल, लोखंडाचा असेल, बिल्डिंग सप्लायरचं दुकान असेल, पी डब्ल्यू डीमध्ये अधिकारी पदासाठी परीक्षा देणं असेल, याचबरोबर कारागृहामध्ये नोकरीच्या दृष्टीने काही मोठं पद असेल, याच्यामध्ये तुम्ही प्रयत्न करा आणि यशस्वी व्हाल तुम्ही वृषभ राशीचे लोक.
एकादश स्थानामध्ये शुक्र, शनी, राहू, नेपच्यून हे ग्रह विराजमान झालेत आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेव हा तर धनामध्ये गेलाय, म्हणजेच लाभाचं धनामध्ये परावर्तन कसं होतं हे आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. अगदी पूर्वी थोडक्यात आणायचं आणि खायचं असं होतं, परंतु अचानक आर्थिकतेचे मार्ग निर्माण झाल्या कारणानं, आर्थिकतेचे स्रोत निर्माण झाल्या कारणानं एक नवीन दिशा वृषभ राशीच्या लोकांना प्राप्त झाली आहे आणि सगळ्यांचं सहकार्य तुम्हाला मिळत आहे. व्ययस्थान ज्याला मोक्षस्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा पराक्रमामध्ये. तुमचा भाऊ बहीण हे परदेशातनं आपल्या घरी येणं, तुम्हाला मदतीची जी काही गरज आहे त्याच्यासाठी हात पुढे करणं स्वतःहून, असा अनुभव त्यांचा येईल. वृषभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक नऊ आहे. शुभ रंग तुमच्यासाठी पोपटी आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांची सुरुवात करायची आहे? दहा तारीख आहे, अकरा तारीख आहे, सव्वीस तारीख आणि सत्तावीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही आहे? तर पंधरा तारीख, सोळा तारीख, बावीस तारीख आणि तेवीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचं आपण पठण करायचं, त्याने आपल्या जीवनातील अशुभत्व कमी होऊन आपल्याला शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम नारायणाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.